तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा शिवमहापुराण कथेच्या सोहळ्यासाठी मंडपाच्या बाहेरपर्यंत भाविकांची तुडुंब गर्दी विक्रमी प्रतिसाद अभिजित पाटील यांचा उत्कृष्ट नियोजनाला लोकांचा प्रतिसाद आमदार सुभाष देशमुख माजी आमदार राजन पाटील चेअरमन अनिल सावंत यांनी सहकुटुंब उपस्थित राहून कथेचा लाभ घेतला पंढरपूर येथील चंद्रभागा मैदानात पंचवीस डिसेंबरपासून भव्य श्री शिवमहापुराण कथा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले हो आहे सिमोर येथील सुप्रसिद्ध पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या उघवत्या वाणीतून ही कथा ऐकण्यासाठी केवळ पंढरपूर आणि महाराष्ट्र नव्हे तर अनेक राज्यांमधून भाविकांची वाक्या संख्येने उपस्थित आहे आपले जीवन व्यर्थ वाया घालवण्यापेक्षा सकारात्मक कार्यात इतरांच्या मदतीसाठी सेवेसाठी समर्पित करा पांडुरंगाचं नाव घ्या यातच जीवनाचे सार्थकत्व आहे हा पंडित श्री प्रदीपजी मिश्रा महाराजांचा संदेश सर्वांसाठी डोळ्यात अंजन घालणारा ठरला हरिहर भेट हा सोहळा अत्यंत दुर्लभचा असतो शिव महापुराण कथेच्या प्रसंगी आज हरी आणि हर शिव आणि विठ्ठल भेटीचा प्रसंग भाविकांना अनुभवता आला विठ्ठलाच्या आणि महादेवाच्या स्वरूपात अवतार धारण करत कथेच्या माध्यमातून प्रत्यक्ष हरिहर भेट पाहण्याची संधी मिळाली जसे जसे दिवस पुढे जात आहेत तसे तसे भाविकांच्या संकेत आणि कथाश्रवणांच्या उत्सुकते मोठी वाढ होताना दिसत आहे दैनंदिन प्रथेप्रमाणे रोज वेगवेगळ्या मान्यवरांच्या हस्ते पूजन आणि आरतीने कथेला प्रारंभ होतो माजी सैनिक नगरसेवक लोकप्रतिनिधी संत मंडळी ज्येष्ठ नागरिक यांच्यानंतर आज सोहळ्यात वैद्यकीय सेवा देणाऱ्या डॉक्टरांच्या हस्ते पूजन आणि आरती करण्यात आली आपल्या कार्यकुशलतेमुळे आणि कर्तृत्वामुळे पंढरपूरमधील नागरिकांच्या व तरुणाईच्या मनावर आपला वेगळा ठसा उमटवणारे कथेचे यजमान श्री अभिजित पाटील हे देखील संपूर्ण कथा आयोजन नियोजन समिती व सर्व व्यवस्थित नेहमीप्रमाणे अत्यंत सक्रियपणे सहभागी होत आहेत महापुराण कथा श्रवण करण्याचे भाग्य हे देवदुर्लभ असून गुरुवारीत दोन दिवसाची कथा श्रवण करण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने यावे व या कथेचा लाभ घ्यावा असे आवाहन अभिजित पाटील यांनी केले आहे